ही सगळी महापालिका निवडणुकी आधीची नौटंकी असल्याचीही टीका. मराठी माणसाच्या मुळावर येणारा विकास नको, केवळ सोहळे करून अभिजात दर्जा देऊन भाषा जिवंत राहणार नाही. अभिनेते दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी राज ठाकरेंची मुलाखत घेतली. युट्यूब चॅनलच्या मुलाखतीत राज ठाकरेंनी ही सडेतोड मतं मांडली. मनसे कधी मराठी, कधी हिंदू, कधी बिंदू, संजय राऊतांचं टीकास्त्र. सागर बंगल्यावरून पोस्टची स्क्रिप्ट आली का, राऊतांचा सवाल. हिंदी भाषा सक्तीचा निर्णय चुकीचा, राज्याची भाषा मराठी असताना हिंदी लादणं योग्य नाही, मनसे नेते संदीप धुरींची प्रतिक्रिया. जाणीवपूर्वक आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून उचललेलं हे पाऊल, धुरींचा आरोप. शालेय शिक्षणामध्ये हिंदी सक्तीकरणाच्या विरोधात मनसेचा शिवसेना भवन परिसरात आणखी एक बॅनर. आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही अशा आशयाची बॅनरबाजी. पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीला मराठी भाषा सुकाणू समितीचा विरोध. हिंदी भाषा अनिवार्य करण्याचा शासन निर्णय मागे घेण्याची मागणी. सुकाणू समितीला अंधारात ठेवून हिंदी सक्तीचा निर्णय, शिक्षणतज्ज्ञ रमेश पानसेंची प्रतिक्रिया. राज्यातील सगळ्या शालेय शिक्षकांना ड्रेस कोड लागू होणार, त्यासाठी खारीचा वाटा म्हणून शासन निधी देखील उपलब्ध करून देणार, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचं सुतोवाच. पुण्यातील विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला यश, एमपीएससीची परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय. आता मुख्य परीक्षा सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस मे रोजी होणार. मुख्य परीक्षा पंचेचाळीस दिवस पुढे ढकलण्याची मागणी या विद्यार्थ्यांनी केली होती.